शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोक्रा हिचाच दुसरा टप्पा म्हणजेच टू पॉईंट झिरो हा निवडणुकीपूर्वीच मोठ्या गाजावाजा करून हा राबवण्याचं ठरवलं होतं. याच्यामध्ये राज्यातील एकवीस जिल्हे आणि जवळपास सात हजारपेक्षा गावं याच्यामध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आले होते. परंतु आता निवडणूक होऊन जे आहे ते खूप सारे दिवस उलटलेत आणि या योजनेचे नुसते जी आर वर जी आर निघत आहेत. आता याची नेमकी अंमलबजावणी कधीपासून होणार आहे आणि ही नेमकी कधीपासून चालू होणार आहे, प्रत्यक्षात याचे फॉर्म आहे कधीपासून शेतकऱ्यांना भरता येतील, या संदर्भातली एक थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्र हो, आपलं जे काही महायोजना दूत चॅनल आहे याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पोक्रा योजनेसंदर्भातले सर्वच डिटेलिंगमध्ये व्हिडिओ, कुठल्या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, याचं जे काही गट तयार केलेले आहेत गटामार्फत समूहामार्फत याचे अप्लाय कसे करायचे, याची सबसिडी कशी मिळवायची, त्यानंतर याचे पूर्ण कामं जे आहेत ते कशा पद्धतीने होणार आहेत, या सर्व व्हिडिओची सिरीज जे काही आहे ते आपण आपल्या चॅनलद्वारे टाकणार आहे. त्यामुळे जे आहे ते आपलं चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये ह्या योजना चालू झाल्यानंतर याचे जे काही टप्पे आहेत ते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलद्वारे हे अपडेट देणारच आहेत. मित्र बघा, आता ही योजना जी आहे ते निवडणुकीपूर्वीच म्हणजे जे काही शेतकऱ्याचे मतदान आहे ते वळवून घेण्यासाठी शासनाने ही घोषित केली आणि याच्यामध्ये नव्यानं जे काही राज्यातील एकवीस जिल्हे, याच्यामध्ये पहिले सोळा जिल्हे आणि नंतर पाच याच्यामध्ये ॲड केले, एकूण एकवीस जिल्हे आणि जवळपास पहिले सहा हजार नऊशे एकोणसत्तर एकोणसाठ गावामध्ये ही राबवली होती. त्याच्यानंतर काही गावं ॲड केले, जवळपास सात हजार दोनशे एक गावामध्ये आता ही नव्याने योजना राबवली जाणार आहे. आता याचे जी आर वर जी आर एवढे निघत चाललेले आहेत, त्याचं जे काही आउटसोर्सिंग म्हणजे एम्प्लॉई वगैरे कंत्राटी भरती करण्यासाठी असो किंवा मग इतरही कामं करण्यासाठी याचे जी आर निघले, जे काही गाव लेवल समित्या गठीत झाल्या, त्याच्यानंतर जे काही आहे ते गाव लेवलचे जे काही झिरो मिटिंगा वगैरे ह्या सगळे काही कामं आता पार पडलेले आहेत. प्रतीक्षा लागले आता ही चालू म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्यासाठी कधी याची अंमलबजावणी केली जाईल. आता वेबसाईटवर जर बघितलं तर वेबसाईटवर सुद्धा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नोंदणी वगैरे करता येत नाहीत. आणि आता एक असा एक अंदाज होता की बा सतरा सप्टेंबरचं जे काही महाराष्ट्र ते मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून ही योजना जी आहे ते शेतकऱ्यासाठी लाईव्ह केली जाईल, परंतु अद्याप तसं कुठलंही चित्र या ठिकाणी दिसताना आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आता काल एक जी आर याच्यामध्ये निघालेला आहे, तो जी आर म्हणजे जे काही वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग दुसरा याच्यानुसार जे काही वित्तीय अधिकार आहेत म्हणजे जे काही पैसा खर्च करण्याचे अधिकार, त्या अधिकाऱ्याला जे काही संबंधित योजनेसंदर्भातले अधिकार आहेत, म्हणजेच पैसा कशासाठी खर्च करायचा, मग हे जे काही त्या प्रकल्प राबवण्यासंदर्भात जे सामान असेल, जे काही त्याचं एम्प्लॉई असतील, जे काही त्या योजनेसंदर्भात लागणारा टोटली पूर्ण खर्च असेल ते खर्च करण्यासाठी या ठिकाणावर ही मान्यता पूर्ण याला दिलेली आहे. आता हे जे काही जिल्हे आहेत याच्यामध्ये शासन निर्णयानुसार प्रकल्पाचा टप्पा दोन राबवण्यासाठी अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या एकवीस जिल्ह्यामधील सात हजार दोनशे एक गावाची निवड करण्यात आलेली आहे. आणि आता याच्यात जे काही हे प्रकल्प राबवण्यासाठी जे काही खर्च लागणार आहे यासाठीचा हा gr आहे आणि हा gr जे आहे ते बारा सप्टेंबर रोजी हा निर्गमित प्रमाणित केला आहे आणि हा gr काढला आहे. हे जे आहे ते जवळपास पाच आठ दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाने प्रकल्पाचा दो टप्पा दोन करिता सा एक हजार एकशे बहात्तर नियमित पदे निर्माण करण्यास व एक हजार अठ्ठावन्न पदाच्या मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास अशा प्रकारे एकूण बाराशे सत्तावन्न पदाच्या अधि आकृती संदर्भास मान्यता देण्यात आलेली आहे. आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रकल्प प्रमुख म्हणून प्रकल्प संचालक पुरेसे स्वातंत्र्य देणे व प्रकल्पांतर्गत विविध बाबीवर तातडीने निर्णय होण्यासाठी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग दुसरा नुसार प्र प्रशासनिक विभागास प्रादेशिक विभाग प्रमुखांना व कार्यालय प्रमुखांना असलेले एकूण एकोणतीस बाबीचे वित्तीय अधिकार प्रकल्प संचालक व कृषी वित्तीय विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रदान करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन निर्णय जे काय आहे ते निघालेला आहे. आता याच्यामध्ये जवळपास किती बाराशे सत्तावन्न हे नव्याने पद भरण्यात आहेत. बाह्य यंत्रणा म्हणजेच कंत्राटी पद जे आहेत ते हे भरल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये जे काही मेन पद आहेत त्याच्यासाठी जवळपास सातशे एकशे बहात्तर पद आहेत आणि बाकीचे जे काही एक हजार पंच्याऐंशी जे आहेत तर हे पद जे भरल्या जाणार आहेत नव्याने. आता हे जे आहे ते कंत्राटी पद भरती असणार आहे. याच्यावरच जे खर्च करण्याचे अधिकार जे आहेत ते हे आता संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आलेले आहेत. म्हणजेच या योजनेचा जो टप्पा आहे ते आता लवकरच हे चालू होऊ शकतो. आता याच्यामध्ये आता प्रत्येक वेळा असं वाटतं की बुवा <laughs> gr निघाल्याच्या नंतर असं वाटतं की येत्या पंधरा दिवसात वीस दिवसात या योजनेचा टप्पा चालू होऊ शकतो, परंतु हे मुळीच नाही मित्र हो. हे योजनेचा जो टप्पा आहे तर जवळपास याच्यामध्ये आता हे नेमकेच भरती करणार, भरती केल्याच्या नंतर हे कर्मचारी तिथे घेणार आहेत. आता याच्यामध्ये वर्ष जाऊ शकतं का सहा महिने लागू शकतात हे आणखीन कुठेही अशी अधिकृत आणि ऑफिशियल माहिती त्यांनी दिली नाही की आम्ही याच दिवशी या योजनेला चालू करणार आहोत. शासनानं फक्त वेळोवेळी काय केलेलं आहे की शेतकऱ्याला एक आमिष दिलेलं आहे, शेतकऱ्यांना काय केलेलं आहे की एक एक प्रकारची लालूच दिलेली आहे की हा आम्ही तुमच्यासाठी ही योजना राबवतोय आणि हिचा गाजावाजा खूप एवढा मोठा करतात की मार्केटिंग आणि याचे जे काही प्रचार प्रसार आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. आणि आता या शेतकऱ्यांना जवळपास या योजनेचा विसर पडल्यागत झालेला आहे, कारण कितीही याच्यामध्ये वेळ निघून गेलाय, गावात ऍड केली, शेतकरी गट स्थापन केले, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये केल्यात, परंतु ही योजना चालू होण्याचं नाव घेत नाही. शासनाचं गुऱ्हाळ नुसतं त्याच ठिकाणी फिरत आहे आणि जी आर वर जी आर हे नुसते निघत आहेत. परंतु आता तरी वाटतं की बुवा हे मनुष्यबळ वगैरे जे आता त्यांचं भरणं चालू झालेले आहे, एक भगवंत एक त्यांना सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर ही योजना चालू करू अशीच एक मी आशा ठेवतो आणि ईश्वरचरणी एक प्रार्थना करतो की शासनानं ही लवकरात लवकर योजना जी आहे ते शेतकऱ्यांसाठी एक चालू करून द्यावी आणि जे काही या योजनेअंतर्गत लाभ मिळणारे आहेत ते शेतकऱ्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा. तर यासाठी जागतिक बँकेनं जे काही सहा हजार कोटीचा जे काही निधी आहे तोही त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याचं जे काही लेखाशीर्षक आहे ते सुद्धा ओपन झालं, त्याला सुद्धा मान्यता वगैरे सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. परंतु आता हे नेमकी गाडी कधी पुढे ढकलणार आहे ते आता येणाऱ्या काळात कळेलच. आता जे आहे आपण तर या संबंधातले वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलद्वारे देतच राहणार आहेत आणि या योजनेसंदर्भात जे काही नवीन नवीन अपडेट येतील त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलद्वारे टाकतच राहणार आहे. त्यामुळे जे आहे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच आशा करतो ही माहिती तुमच्या उपयोगी असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.